सांगून जाईन बाळा की एकदा का हातातून बाण निघून गेला पुन्हा येत नाही. आणि आतापर्यंत ज्या मुलीने स्वतःचा निर्णय स्वतः घेऊन मायबापाचं प्रेम तोडून कोणातरी मुलाचा विचार करून त्याच्याबरोबर गेली असेल तर पश्चातापाशिवाय तिच्या पदरामध्ये दुसरं काहीच पडलं नाही आयुष्यामध्ये. बस चार दिवस बऱ्या वाटतात सगळ्या गोष्टी, दोन दिवस, पण नंतर कळतं त्या ठिकाणी हा किती भंगरी आहे, हा किती विचित्र आहे, आणि मग त्रास होतो तुम्हाला. नंतर मायबापाची आठवण येते, परंतु मायबाप सुद्धा तुटलेले असतात. आज त्या ठिकाणी अनेक मुली लव जिहादला बळी पडू लागलं, कोणी कशाला बळी पडू लागलं. ही सगळ्यात मोठी शोकांतिका त्या ठिकाणी आहे. आणि याच्यामुळे आणि ज्याच्या घरात असा प्रसंग घडला ना त्याच्या परिवारातली काय अवस्था होती महाराज. आदरणीय सिंधुताई सपकाळ यांनी त्या ठिकाणी मला माईला माईची माझी भेट झाली होती आणि एकदा माईला मी त्या ठिकाणी विचारलं की माई हे मुलं कोण आहे? तेवढ्यात माईनं सांगितलं, बाळा हे जे मुलगा आहे ना याच्या बहिणीमुळे त्या ठिकाणी आमच्याकडे आहे, याच्या बहिणीच्या प्रॉब्लेममुळे हा मुलगा आमच्याकडे त्या ठिकाणी आमच्या आश्रमात आहे. तेवढ्यात माईनं मला शॉर्टकटमध्ये त्याची कहाणी सांगितली की नांदेड जिल्ह्यातली गोष्ट. त्या ठिकाणी दोघं सुंदर असं सोन्यासारखा संसार त्या माणसाचा होता, एक मुलगा आणि एक मुलगी. त्या माणसाला त्या मुलीला प्रेमानं तो बाप राणी म्हणायचा आणि त्या मुलगा त्या ठिकाणी एकदम सोन्यासारखा संसार आणि त्या मुलीच्या पाठीवर काही दिवसानंतर तो मुलगा झाला. बापाला एकदम आनंद त्या ठिकाणी वाटायचा आणि बापाच्या डोक्यात एकच त्या ठिकाणी फक्त फक्त आणि फक्त माझ्या लेकीचं लग्न मी आनंदानं पार पाडील. किती स्वप्न असतात मायबापाचे, हे लहानपणापासून ते मायबाप त्या ठिकाणी स्वप्न पाहतात की माझी लेक मोठी होईल, माझी लेक मोठी झाली की मी तिचं चांगलं त्या ठिकाणी करेल. एक एक विचार मायबापाच्या अंतःकरणामध्ये असतो. पण ती लेक जर एका मिनिटामध्ये स्वतःचा निर्णय घेऊन त्या ठिकाणी स्वतः बदलत असेल तर याच्यापेक्षा शोकांतिका त्या ठिकाणी दुसरे असू शकत नाही. आणि माईनं त्या ठिकाणी सांगितलं तो किस्सा होता की मग परिस्थिती अशी झाली म्हणे बाळा ज्ञानू, ज्ञानू म्हणायचं मला माई, की त्या तो जो मुलगा होता तो आमच्याकडे आहे तो, मग त्याची बहीण मोठी होती आणि तो मुलगा लहान होता. आणि नंतर बापाने पाहिलं की आता पोरीची बारावी त्या ठिकाणी झालेली आहे, मस्तपैकी लग्न करू. एवढ्यात बापाने सांगितलं बाळा लग्न करावं अशी आमची इच्छा आहे. चांगला सर्व्हिसवाला पोरगा त्या ठिकाणी पाहिला, एकदम सोन्यासारखा वातावरण, आनंद. आणि तो पोरगा फक्त पहिल्या का दुसऱ्या वर्गामध्ये त्या ठिकाणी होता जेव्हा माईकडे नेला तेव्हा. आणि मग त्या पोराला इतका आनंद होता, मायबापाचा एवढा आनंद. एक महिनाभर लग्न राहिलं, एक सव्वा महिना सव्वा महिना लग्न राहिल्यानंतर त्या पोरग प्रत्येक मित्राला सांगत होतं की माझ्या दिदीचं लग्न आहे बरं, माझ्या दिदीच्या लग्नाला आपल्याला तुम्ही सगळे येता, माझ्या दिदीच्या लग्नामध्ये आम्ही किती एन्जॉय करू नाही का, किती आनंद घेऊ. एक एक तो मुलगा त्या ठिकाणी सगळ्या पोराला सांगत होता. आता लग्न एक महिनाभर राहिलं आणि एक दिवस त्या मुलीने त्या ठिकाणी बापाला सांगितलं, पप्पा मला एक अंगठी आणायची इच्छा आहे, मला त्या ठिकाणी अंगठीसाठी थोडे काहीतरी त्या ठिकाणी पैसे देतं का, दहा दहा एक हजार रुपये. बापाने सांगितलं बाळा दहा दहा वीस हजारात काय होईल, हे तीस हजार रुपये घेऊन जा. बापाने पैसे दिले, मैत्रिणीसोबत त्या ठिकाणी जाते असं सांगितलं आणि ती त्या ठिकाणी गेली. बापाने सांगितलं बेटा दिवस मावळाच्या आत घरी आहे. आणि मुलगी तिथून गेली. गेल्यानंतर त्या ठिकाणी संध्याकाळी बाप शेतातून ढोरं वासरं करून त्या ठिकाणी घरी आला. घरी आल्यानंतर सांगितलं राणी आली नाही, दिदी कुठे आपली? सांगितलं काय माहित मैत्रिणीच्या घरी गेली असेल कुठे, अंगठी आणायला गेली होती. तेवढ्यात रात्रीचे संध्याकाळचे सहा वाजले. बापाने फोन केला आणि बापाने जेव्हा फोन केला तेव्हा बापाने पाहिलं फोन स्विच ऑफ येऊ लागला. कल्पना करा तुमची त्या ठिकाणी अठरा एकोणीस वर्षाची पोरगी कुठेतरी बाहेर गेलेली आहे, संध्याकाळ तिला झालेली आहे आणि संध्याकाळच्या वेळेला त्या ठिकाणी तुम्ही तिला फोन करताय, तिचा फोन स्विच ऑफ येतोय आणि दिवस त्या ठिकाणी आपल्या आईच्या कुशीमध्ये शांत धरतोय. अशी अवस्था जेव्हा होते तेव्हा काय परिस्थिती असते हे फक्त ज्याच्या परिवारावर बेतली ना हे फक्त त्याला त्या ठिकाणी माहित असतं. आणि परिस्थिती अशी झाली की तिनं सांगितलं त्या ठिकाणी आईनं येईन आता, परंतु फोन लागत नाही. बाप अनेक ठिकाणी गेला. इकडे लक्ष द्या बरं का, हा घडलेला किस्सा सांगतोय मी तुम्हाला. बाप अनेक ठिकाणी गेला, आमची राणी दिदी आली की इथे, आमची दिदी आली की इथे, आणि तळ हाताच्या फोडासारखा वागवतो रे बाप त्या ठिकाणी लेकरायला. नाही का बाप त्या ठिकाणी स्वतः फाटकं बनियन घालतो पण आपल्या लेकरांसाठी त्या ठिकाणी व्यवस्था करून ठेवतो. तो चांगल्या सेव्हिंग सेंटरमध्ये त्या ठिकाणी जात नाही, तो त्या दाढी करायला चांगल्या दुकानात तो जात नाही की माझे पन्नास रुपये त्या ठिकाणी जातील, तेवढेच त्या ठिकाणी माझ्या लेकीच्या लग्नाला काम येतील, माझ्या लेकराच्या शिक्षणाला काम येतील. जो बाप त्या ठिकाणी आपल्या भविष्याची चिंता करतो त्या बापाचे एका मिनिटात तुम्ही त्या ठिकाणी स्वप्न सगळे मातीत घालत असेल, मुलं असो की मुली असो, हा विचार कधीतरी त्या ठिकाणी आपण करायला पाहिजे गड्या. आणि आज कीर्तनामध्ये हे सांगण्याची गरज आहे. शुभेच्छा स्वीकारणार तनुमानसा सत्वापत्ती असं सती पदार्थ भाविनी तुर्यागा ब्रह्मविद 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 वरिष्ठ ब्रह्मविद वर्यान, हे जे अध्यात्म आहे ना याची गरज आहे आत्मकल्याणासाठी, पण जगाच्या कल्याणासाठी हे त्या ठिकाणी. अरे तुमच्या परिवारात तुम्ही आनंदी असेल ना तर तुमचं आध्यात्मिक क्षेत्र सुद्धा आनंदी असू शकतं, पण परिवारात जर तुम्ही बेचैन असेल ना तर तुमचा दुष्परिणाम आध्यात्मिक क्षेत्रावर त्या गोष्टीचा होत असतो. हे माझ्या अनुभवाचे बोल मी तुमच्या समोर त्या ठिकाणी मांडतोय. म्हणून त्या ठिकाणी बापाने विचार केला की कुठंच त्या ठिकाणी मुलगी दिसत नाहीये. अख्खं गाव फिरून आला बाप, घरी स्वयंपाक केलेला होता. तेवढ्यामध्ये दोघं नवरा बायको चिंता करतात, रडतायत. तेवढ्यात ते पोरगं नऊ वाजता घरी आलं, सांगितलं पप्पा भूक लागली मला, दीदी कुठे आहे, दीदी आपण बरोबर जेवू. तेवढ्यात त्या बापाला काय सांगू काही कळत नव्हतं. सांगितलं बाळा तू जेवण करून झोप, दीदी त्या ठिकाणी मामाच्या घरी गेली बहुतेक. त्या पोराला जेवण जेवू घातलं, त्या पोराला झोपवलं, पण रात्रभर नवरा बायको झोपले नाही दादा. रात्रभर त्या ठिकाणी तो बाप वारंवार त्या ठिकाणी ते फोनचे बटन डायल करायचा आणि त्या ठिकाणी पाहायचा की अजून कसं काय लागत नाही, अजून कसं काय लागत नाही, कुठे असेल, काय करत असेल, कुणी त्या ठिकाणी किडनॅप केलं असेल का, कुठे माझं लेकरू त्या ठिकाणी आत्महत्या केली असेल का. एक एक विचार त्या बापाच्या मनात येत होता. पाहुण्याचा त्या ठिकाणी फोन आला की त्या ठिकाणी मी मुलीचा फोन लावतोय पण लागत नाही. तिच्या नवऱ्याचा फोन आला, भावी नवऱ्याचा, होणाऱ्या नवऱ्याचा, की ज्याच्या सोबत तिचं त्या ठिकाणी लग्नगाठ बांधली होती, त्याचा फोन आला की तिचा फोन कसं काय लागत नाही. सांगितलं तिचा फोन पाण्यामध्ये पडला, त्याच्यामुळे त्या ठिकाणी तो लागत नाही. काय माय बाप लय आपला झाक झाकत असतात बरं, मुलगा मुलं असो की मुली असो, त्या ठिकाणी खूप मोठं त्या ठिकाणी त्याच्यावर पडदा टाकतात ना, ते फक्त माय बापच असतात. अरे बाकीचं जग तर तुमचा भंडारा करेल, परंतु जगातले दोनच व्यक्ती असे ना, मुलाचे असो की मुलीचे, ते फक्त तुमचे माय आणि तुमचा बाप हेच व्यक्तिमत्व त्या ठिकाणी तुमचं त्या ठिकाणी सगळं झाकण्याचा प्रयत्न करत असतं. सकाळ झाली आणि सकाळ झाल्यानंतर सकाळ झाली, दिवस उगवला आणि शेजारी पाजारी लय विचित्र असतात काही काही, मुद्दाम विचारतात त्या ठिकाणी, ज्याचा मुलगा दारू पित असेल, ज्याच्या मुलीचं वाकडा पाय पडला असेल ना, त्याच्या परिवारातल्या लोकांना धीर देण्याचा प्रयत्न करा. त्यांना सांगा तुमचंच नाही झालं, जगात अनेक ठिकाणी झालं, पण तुम्ही असं टेन्शन घेऊ नका. त्यांना त्या ठिकाणी धडधड त्यांचं काळीज करेल, त्यांना हलकट सारखी वागणूक कुणी देऊ नये या मताचा मी माणूस आहे. आणि नंतर पाच मिनिटं माझं कीर्तन झालं की लक्ष द्या, परिस्थिती अशी झाली, की एक दोन दिवस झाले त्या गोष्टीला, बाप नुसता येड्यासारखा त्या ठिकाणी फिरायचा. तेवढ्यात बाप म्हणला कसं करू रे, ते पोरगे विचारत होतं त्या ठिकाणी, पप्पा दिदीशिवाय मला करमत नाही, दिदी मी सोबत राहायचो, दिदी कुठे आहे, काहीच नाही, काय बोलावं त्याला काही कळत नव्हतं. आणि नंतर चौथा पाचवा दिवस त्या ठिकाणी निघाला. तेवढ्यामध्ये त्याने विचार केला की उद्या आता पोलीस कंप्लेंट करून टाकू आणि पाहुण्याला सांगू काहीतरी. तेवढ्यामध्ये तो शेतात चालला, शेत शेताजवळ आला, तेवढ्यात त्याचा मोबाईल वाजला आणि मोबाईल वाजल्यानंतर त्या ठिकाणी तो पाहिलं त्यानं ते, ते मोबाईलवर पोरीचा नंबर होता. एकदम काळीज धड धड करायला लागलं. लगेच मोबाईल रिसिव्ह केला, सांगितलं बाळा, राणी बाळा तू कुठे आहे बेटा, तू काय झालं मला सांग ना बाळा, तुझी आई झोपली नाही रे पाच दिवसापासून, आम्ही दोघं नवरा बायको पाच दिवसापासून उपवाशी आहे रे, कसं कसं हँडल करतो आमचं आम्हाला माहितीये, काय झालं बाळा तुला, कुणी किडनॅप केलंय का, कुठं तू त्या ठिकाणी फसली काय, काय झालं काय मला सांग बाळा. तेवढ्यात तिनं सांगितलं पप्पा एवढं टेन्शन घेण्याचं काही कारण नाहीये, आपल्या गावात जो भंगार जमा करणारा जो अमित नावाचा मुलगा होता त्याच्यासोबत मी त्या ठिकाणी लग्न करून त्या ठिकाणी घेतलेलं आहे, माझं कोर्ट मॅरेज झालेलं आहे, माझी चिंता करू नका, मी जिथं आहे तिथं सुखात आहे. आणि एका मिनिटात तिनं त्या ठिकाणी फोन स्विच ऑफ करून टाकला. कल्पना करा त्या बापाची अवस्था काय झाली असेल, एवढं मोठं त्या ठिकाणी एवढीशी बाळाच्या मध्ये सांभाळलं, लहानचं मोठं त्या ठिकाणी केलं आणि आज ही अवस्था आहे, त्या वडिलाची काय अवस्था झाली असेल. तसाच तो घरी आला. घरी आल्यानंतर बायको त्या ठिकाणी गेली, त्याच्या डोळ्यात पाणी होतं, तो त्या ठिकाणी गळा गळा रडत होता. तेवढ्यामध्ये बायकोने विचारलं काय झालं तुम्हाला, काय रडताय तुम्ही? तेवढ्यात सांगितलं काही नाही रे, तिचा फोन आला होता, काय झालं माझ्या लेकीला, काही काही ऍक्सिडेंट वगैरे झाला नाही ना काही? सांगितलं मेली असती तर पुरली असती रे, ती एका परकी मुलाबरोबर त्या ठिकाणी पळून गेली आहे. तेवढ्यामध्ये दोघंही नवरा बायको एकमेकाच्या गळ्यात पडले. सगळं लग्नाची सामुग्री घरी आणली होती, लग्नाचं सगळं साहित्य घरी आणलेलं होतं, घर त्या ठिकाणी रंगवलेलं होतं, घराला मस्तपैकी कलर दिलेला होता. प्रत्येकाच्या मनात एकच भावना होती की आता मुलीचं लग्न आहे, अशी अवस्था त्या ठिकाणी होती. नंतर दोघं नवरा बायको एकमेकाच्या गळ्यात पडले. तेवढ्यात पोरगं आलं, तर पोरगं बोललं त्या ठिकाणी, मम्मी पप्पा तुम्ही नुसते रडत राहता, सांगा ना मला काय झालं, खरी गोष्ट सांगा ना. सांगितलं काहीच नाही बाळा. तेवढ्यात त्या बाईनं त्या माणसाला धीर दिला, सांगितलं टेन्शन घेऊ नका, आपण आता ही जी जमीन वगैरे आहे ती विकून टाकू, आपण गाव सोडून निघून जाऊ त्या ठिकाणी, परंतु तुम्ही ताण घेऊ नका. तेवढ्यात तिनं त्याला समजवलं, सांगितलं मी आता स्वयंपाक करते, तुम्ही आता फ्रेश राहा, पाहुण्याला सांगून द्या अशी अशी परिस्थिती झाली, जे खरं आहे ते, आणि तुम्ही टेन्शन घेऊ नका. बायको कामाला लागली, सांगितलं मी येतो शेतातून जाऊन त्या ठिकाणी. तेवढ्यात त्यानं पोराला खुणवलं, म्हणले भैया इकडे ये रे. तो पोरग त्या ठिकाणी बाहेर गेलं. तेवढ्यात त्याने त्या पोराला थोडा आडोशाला नेलं, खिशातले जेवढे पैसे होते तेवढे पोराच्या हवाले केले आणि पोराला सांगितलं भैया आईला चांगला जीव लाव, आईला त्या ठिकाणी कधी त्रास देऊ नको बाळा. आणि तो वारंवार त्या लेकराकडे तो पाहत होता, त्या पोराकडे पाहून गचागच त्या पोराला त्या ठिकाणी आपल्या हृदयाशी धरत होता. तेवढ्यामध्ये ते पोरग त्या ठिकाणी सांगत होतं, पप्पा असं का बोलताय तुम्ही, तर काही नाही रे म्हटले बाळा, मस्त राहा, त्या ठिकाणी आईला जीव लावा. इकडे लक्ष द्या महाराज, दोन मिनिटाचं कीर्तन राहिलं, एका व्यक्तीवर जरी परिणाम झाला ना तरी त्या ठिकाणी माझी कीर्तनाची यात्रा सफल झाली भारतची असं मी त्या ठिकाणी समजेल. परिणाम तर आपल्या सर्वांवरच आहे, पण आपण परमार्थातली माणसं त्या ठिकाणी आहोत. आणि नंतर त्या ठिकाणी त्या पोराला सगळं समजून सांगितलं आणि सांगितलं आईला काही सांगू नको बाळा, जा आता. त्याच्या तोंडावरून हात फिरवला, त्या पोराचे पटापटा मुके घेतले त्या बापानं, कारण काय असं होतंय त्या पोराला काही कळत नव्हतं. आणि नंतर ते पोरग घरामध्ये आलं, त्या बाईनं स्वयंपाक त्या ठिकाणी केला. आता संध्याकाळचे साडेआठ वाजले होते, नवऱ्याचा पत्ता नाहीये. सांगितलं आई भूक लागली नाही का तुला? सांगितलं तुझा बाप आल्याशिवाय जेवायचं नाही. सांगितलं मम्मी बाबा मला बाबांनी सगळे पैसे माझ्याजवळ दिले आणि सांगितलं आईला जीव लाव. त्या बाईला शंका आली, सांगितलं बाळा तू घरी राहा, मी ताबडतोब शेतात जाऊन येते. तेवढ्यामध्ये ती शेतामध्ये त्या ठिकाणी गेली, पोराला घरी ठेवलं, केलेला स्वयंपाक तसाच झाकलेला होता, पोराला घरी त्या ठिकाणी ठेवलं, शेतामध्ये गेली. आणि शेतात गेल्यानंतर तिनं पाहिलं त्या ठिकाणी महाराज शेतात गेला, शेतात त्याने ढोरं वासरं केले आणि लिंबाच्या झाडाला यांनी दोरी लावली आणि लिंबाच्या झाडाला दोरी लावून यांनी त्या ठिकाणी गळफास घेऊन घेतला. तेवढ्यात ती आवाज देत होती, अहो तुम्ही कुठे आहेत, कुठे आहेत तुम्ही? काहीच नाही, त्याचा पत्ता नाही. तेवढ्यात तिचं लक्ष गेलं, त्याच्या नवऱ्याचे लटकलेले पाय दिसले. आणि जेव्हा नवऱ्याचे लटकलेले पाय दिसले तेव्हा त्या ठिकाणी पळत गेली ती आणि पळत जाऊन त्या ठिकाणी लेकराचे त्या ठिकाणी नवऱ्याचे पाय धरले. तुम्हाला जर जायचं होतं तर मला का ठेवलं हो इथे, असं का केलं तुम्ही हो धनी? तुमच्या हातातलं शेत त्या ठिकाणी अजून निघलं नाही हो. लोकांची त्या ठिकाणी कामगिरी केली, लोकांच्या शेतात साल महिने धरले आणि असा विचार केला की माझे लेकरं मोठाले होतील, आता तुम्ही तर गेले हो तुमच्या मार्गानं, पण घरी गेल्यानंतर मला भैया विचारेल. कारण त्या ठिकाणी महाराज एक सांगू का तुम्हाला, लेकराची आणि आई बाबाची ताटातूट होणं नाही का जीवनामध्ये या घटना कधी घडू नये महाराज. कुणाची मुलगी त्या ठिकाणी कुणाला सोडून जाऊ नये अशी, आणि कुणाचा मुलगा त्या ठिकाणी अर्ध संसारात कुणाला सोडून जाऊ नये, याच्यापेक्षा जीवनात दुःख दुसरं असूच शकत नाही. माणूस वरून लय चांगला बोलतो गड्या नाही का, पण तो आतून लय खचलेला असतो, आतून फक्त त्या मनात तेच भावना त्या ठिकाणी असतात. असं का झालं असेल, एक एक विचार त्या व्यक्तीच्या मनामध्ये त्या ठिकाणी घुटमळत असतो. नंतर त्या ठिकाणी तिनं पाहिलं की आता मलाही जगण्यात अर्थ नाही, आता घरी गेल्यानंतर मला भैया विचारेल, पोरगी तर तिच्या मार्गाने गेली आहे, भैया मला विचारेल पप्पा कुठे आहे, त्याला काय सांगू, तो उपवासीत झोपलाय हो घरी, कसं करू मी सांगा ना मला. असं जीवन जगल्यापेक्षा आता मला पण राहण्याची इच्छा नाही हो, त्याला कोणी बी घासकुटका घालून त्या ठिकाणी वाढवेल असं म्हणून तिनं त्या ठिकाणी शेततळ्यामध्ये जाऊन आत्महत्या करून टाकली. तिथं नवरा लटकला, ती शेततळ्यामध्ये जाऊन आत्महत्या तिनं केली. नंतर या पोराला तसंच बोलता बोलता झोप लागली तिथे. नंतर यानं पाहिलं, म्हणलं आई आई मम्मी आली का तू? आई नाही बाप नाही. थोड्या त्यांना रात्रीची वेळ झाली होती, अंधार किर पडला होता. शेजारच्या काकाला त्या ठिकाणी त्याने उठवलं, काका काका माझी मम्मी पप्पा शेतामध्ये गेले, उठा ना काका, एकदा जाऊन पाहणार हो त्या ठिकाणी काय परिस्थिती झाली. तेवढ्यामध्ये तो माणूस म्हणला ठीक आहे, त्रास देऊ लागला मला. तेवढ्या त्या माणसाने एक माणूस घेतला, शेतामध्ये तो माणूस त्या ठिकाणी गेला आणि शेतात जेव्हा तो माणूस तिथं गेला, त्यांनी पाहिलं त्या लोकांनी हा माणूस लटकलेला होता. त्यांनी लोकांना जमा केलं की यांनी आत्महत्या केली, पण बाई कुठं असेल? नाही का नवरा बायकोची ताटातूट झाली होती. भातुकलीच्या खेळामधली राजा आणि एक राणी, अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. नवरा बायकोची ताटातूट झाली होती. पोलीस स्टेशनला कळवलं, दोघांचे त्या ठिकाणी तिचंही प्रेत त्या शेततळ्यामध्ये सापडलं. गाडी बैलात टाकलं महाराज दोघांचं प्रेत. पोरगं त्या ठिकाणी घरी झोपलं होतं, ते स्वयंपाक तसाच पडला होता. नंतर त्या ठिकाणी सांगितलं, आता पोस्टमार्टमच्या अगोदर लेकराला निदान त्यांची तोंड तरी पाहू द्या, मायबापाचं लेकराला चेहरा तरी पाहू द्या. तेवढ्यात त्याला आणलं, गल्लीतले लोक सगळे जमा झाले, त्यांचं प्रेत त्या ठिकाणी खाली काढले दोघे नवरा बायकोचे. तेवढ्यात त्या एका शेजारच्या बाईने त्या पोराला उठवलं, भैया उठ बाळा. तेवढ्यात सांगितलं, माझी मम्मी पप्पाला शेतात झोपा लागल्या होत्या का, आले का माझी मम्मी पप्पा घरी, शेतात झोप लागली होती का त्यांना? तेवढ्यात त्या बाईला काय बोलावं काही कळत नव्हतं. आईनं केलेला स्वयंपाक त्या ठिकाणी तसाच पडला होता. या जगातलं सगळं जाऊ महाराज, पण मायबाप कुणाचे लवकर जाऊ नये. ज्याचे गेले ना त्याला माहीत असते की परिस्थिती काय असते ती, नाही का? कुणाचीच जाऊ नये लवकर, कुणाचे आईवडील जाऊ नये. एवढ्यामध्ये त्यांनी त्या ठिकाणी पाहिलं की आता नाही का चल म्हणले बाळा थोडं बाहेर. आणि जेव्हा त्या पोराला बाहेर आणलं महाराज, आणि जेव्हा त्याने त्याचे मेलेले मायबाप पाहिले, आई बाबा म्हणून त्यांनी जोरात आंबरडा फोडला. ए मम्मी तू केलेला स्वयंपाक घेऊ मम्मी तसा असं का केलं आई बाबा, तुम्ही सांगा ना मला. पण आता त्या ठिकाणी आई बाबा त्याला भेटू शकत नव्हते. आई तू पण गेली, पप्पा पण गेले, दीदी पण त्या ठिकाणी कुठे आहे काय माहित, आता मी एकटा कुणाच्या भरोश्यावर जीवन जगू? ओ मम्मी ओ पप्पा बोला ना हो माझ्याशी. पण आता ते बोलू शकत नव्हते, कारण त्यांनी आता जगाचा निरोप घेतला होता. त्यांनी अख्खं आयुष्य त्या ठिकाणी आता ते गेले होते आयुष्यातून. नंतर परिस्थिती अशी निर्माण झाली की त्यांचा अंत्यविधी झाला आणि अंत्यविधी झाल्यानंतर त्या मुलाला सिंधुताई सपकाळ यांच्या आश्रमात नेऊन घातलं आणि घराला कुलूप लागले महाराज. फक्त एका मुलीच्या वाईट वर्तनामुळे, नाही एका मुलगा असो की मुलगी असो, घरातला एक सदस्य जरी त्या ठिकाणी वाईट वळणाला गेला ना, त्या